मुलं जन्माला घालणे हा सर्वस्वी नवरा बायको यांचा वैयक्तिक आणि खाजगी विषय असतो. पण आता आपण किती मुलं जन्माला घातली पाहिजे याचा विचार राजकीय नेते करायला लागलेत. आजवर अनेक नेत्यांनी आणि हिंदू साधू संतांनी हिंदूंना जास्त मुले जन्माला घालण्याचे आवाहन केले आहे. पण अगोदर उत्तरेकडील राज्यांमध्ये हे मर्यादित होतं, पण आता हे लोण Maharashtra त देखील पसरले. कारण भाजपच्या माजी खासदार यांनी काही दिवसांपूर्वी हिंदूंनी चार मुलं जन्माला घातली पाहिजे असं आवाहन केलंय. पण आता हा वाद आणखीन वाढण्याची शक्यता आहे, कारण आता यामध्ये मुस्लिमांचे प्रतिनिधी म्हणून ओळखले असलेले आणि खासदार असलेले नेत्यांनी सुद्धा उडी घेतलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, कोण आहेत त्या आजी माजी खासदार, हिंदू मुस्लिम वादाचा रंग याला का दिला जातोय, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय cut to cut. Amravati महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापलेलं असून विकासापेक्षा एकमेकांवर टीका करण्यात जास्त धन्यता मानली जाते. यामुळे किती मुलं जन्माला घालायची हा मुद्दा चर्चेत आलाय. याची सुरुवात Navneet Rana यांनी केली होती. Navneet Rana यांनी हिंदूंनी चार मुलांना जन्म देण्याचे आवाहन केले होते. त्या म्हणाल्या होत्या, एका मौलवीने चार बायका आणि एकोणीस मुले असल्याचं सांगितलं होतं. तो म्हणतो की तीस ते पस्तीस मुलं मला जन्माला घालायची होती, तो कोरम मी पूर्ण करू शकलो नाही याची मला लाज वाटते. ते जर खुल्यापणे चार बायका एकोणवीस मुले आहेत असं खुल्यापणे सांगत असतील तर आपल्या हिंदू लोकांनी किमान तीन ते चार मुलं जन्माला घातली पाहिजे. त्यांचा विचार आपल्या हिंदुस्थानला पाकिस्तान बनवण्याचा आहे. ते मोठ्या संख्येने मुलं जन्माला घालत आहेत, तर मग आपण एका मुलावर का संतुष्ट राहतो? आपणही तीन ते चार मुलं जन्माला घातली पाहिजेत असे राणा यांनी म्हटले आहे. मौलाना सय्यद कादरी यांनी आपल्याला चार बायका आणि एकोणीस मुले असल्याचं सांगितलं होतं, पण आता त्यांच्यावर त्या गोष्टीसाठी टीकाही झाली होती. आता ओवैसी यांनी जोरदार पलटवार याच्यावर केलाय. Amravati त जाहीर सभेत बोलताना ओवैसी म्हणाले की चार नव्हे आठ मुले जन्माला घाला, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, अशा शब्दात Navneet Rana यांच्यावर त्यांनी निशाणा साधलाय. सभेत बोलताना ओवैसी म्हणाले, मोहन भागवत म्हणतात मुलं जन्माला घाला, Navneet Rana म्हणतात चार मुलं जन्माला घाला, मी सांगतो आठ मुलं जन्माला घाला, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तुम्हाला कोणी अडवलंय? मी सहा मुले स्वतः जन्माला घातलेली आहेत, पण तुम्ही केवळ द्वेषाचं राजकारण करता. दोन लेकरं असली तर Maharashtra त निवडणुका लढवता येत नाही, हा नियम आम्ही तेलंगणात बदलून टाकला. मोहन भागवतांच्या उपस्थितीत चंद्राबाबू नायडू तीन पेक्षा जास्त मुले जन्माला घाला असे म्हणतात. भारत हा तरुणांचा देश आहे, मोठ्या प्रमाणात चाळीस वर्षाखालील तरुणांची संख्या याच्यामध्ये आहे. तुम्ही त्यांना नोकरी देऊ शकत नाही. आर एस एस आणि मोदी म्हणतंय की आम्ही नोकऱ्या देत नाही, तुम्ही गोरक्षक बना, अशी देखील टीका ओवैसी यांनी केली आहे. आता यावर Navneet Rana म्हणाल्या की डेमोक्रेसी बदलत जात आहे, यावर ओवैसींनी बोललं पाहिजे. या देशात राहायचं असेल तर संविधानाला मानलं पाहिजे. ओवैसी यांचे देशाचं नागरिकत्व रद्द करून त्यांना पाकिस्तानात पाठवलं पाहिजे, जिथे जाऊन दहा किंवा वीस मुले जन्माला घाला, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. ओवैसी तुमच्या मनात काय विचार चालले आहेत हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. डेमोक्रेसीवर बोला, आपण संसदेचे सदस्य आहात, तुम्ही संविधान मानत नाही, भारत माता की जय बोलत नाही, वंदे मातरम बोलत नाही, मग तुम्ही या देशात काय मानता? निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्या पार्टीची मान्यता रद्द करून त्यांना पाकिस्तानामध्ये पाठवलं पाहिजे, असा हल्लाबोल देखील त्यांनी यावेळेस केलाय. त्यामुळे वेगळाच मुद्दा चर्चेमध्ये आलाय. त्यामुळे निवडणूक महापालिकेच्या आहेत की कुटुंब नियोजन मंडळाच्या आहेत असा खरं तर प्रश्न उपस्थित होतोय. आता हे वक्तव्य ज्यांच्यामुळे सुरू झालं त्या Navneet Rana यांची राजकीय कारकीर्दता काय ते आपण पाहूयात.
Navneet Rana या अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक साऊथ चित्रपटांमध्ये काम केले. दोन हजार अकरामध्ये आमदार रवी राणा यांच्याशी विवाहबद्ध झाल्यानंतर त्यांनी राजकारणात पावले ठेवली होती. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून Amravati लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांच्याकडून त्यांचा जवळपास एक लाख अडुसष्ट हजार मतांनी पराभव करण्यात आला होता. पुढे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचे पती रवी राणा यांच्या स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवली होती. यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचा पाठिंबा दिला होता. या निवडणुकीत त्यांनी आनंदराव अडसूळ यांचा सदोतीस हजार मतांनी पराभव करत लोकसभेमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर मात्र चक्क त्यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. यामुळे त्या जास्त चर्चेत आल्या. सुरुवातीला त्यांनी खासदार शपथ कार्यक्रमात भाजपच्या खासदारांनी दिलेल्या जय श्रीराम घोषणेचा विरोध केला होता, पण पुढे मात्र त्यांनी मातोश्रीच्या बाहेर हनुमान चालीसा पठण करणार अशी घोषणा दिली होती. त्यावेळी जोरदार राळा त्यावेळेस सुरू झाला होता. यासाठी त्यांना अटक सुद्धा करण्यात आली होती. पण आघाडीचा पाठिंबा घेऊन विजयी झालेल्या राणा निवडून आल्यानंतर मात्र भाजपसोबत गेल्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत होती. पुढे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपकडून उमेदवारी देण्यात आली होती, पण महाविकास आघाडीचे बलवंत वानखेडे यांनी जवळपास वीस हजार मतांनी त्यांचा पराभव केला आणि आता त्या सध्या भाजपच्या नेत्या आणि वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असतात. तर दुसरे नेते असदुद्दीन ओवैसी हे एम I am पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि हैदराबादचे खासदार आहेत. ओवैसी दोन हजार चार पासून सलग हैदराबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने ते विजयी झाले होते. ते सुद्धा आपल्या आक्रमक वक्तव्यामुळे मोठ्या चर्चेत असतात. आता दोघांचे वादग्रस्त वक्तव्य आपण बघूयात. चार मुलांना जन्म द्या म्हणणाऱ्या Navneet Rana यांना आरोही आणि रणवीर असे दोन मुले आहेत. त्यामुळे चार मुलं जन्माला घालण्याची सुरुवात स्वतःपासून करा अशी खोचक टीका सुषमा अंधारे यांनी त्यांच्यावरती केली होती. राणा यांनी ज्या Amravati लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं होतं त्या Amravati जिल्ह्यातील मेळघाट परिसर हा गेल्या अनेक दशकापासून कुपोषणाच्या समस्येपासून ओळखला जातो. दरवर्षी मेळघाट साधारणपणे तीनशे ते चारशे बालकांची मृत्यूची नोंद होते. यामध्ये कुपोषण, निमोनिया आणि इतर आजारांचा सुद्धा यामध्ये समावेश असतो. Amravati शहरातील झोपडपट्टी भागात राहणाऱ्या कुटुंबामध्ये देखील ही समस्या आहे. पण राणा यांनी या विषयावर न बोलता चार मुलांना जन्माला घाला हा प्रकार उथळ पाण्याला खळखळाट अशा स्वरूपाचा प्रकार आहे. त्यामुळे त्या हिंदुत्ववादी नेत्या बनत असताना वास्तवाचे भान विसरत असल्याचं दिसत आहे. आज मुलांचे शिक्षण, आरोग्य यावरचा खर्च पाहता अनेकांनी राणा यांच्या वक्तव्याला विरोध केला होता. त्याचबरोबर रोजगार हा सुद्धा चिंतेचा विषय आहे. त्यामुळे चार मुले जन्माला घालता येतील, पण त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी राणा घेऊ शकतात का, हा खरं तर प्रश्न आहे. दुसरे नेते ओवैसी यांनी सुद्धा सहा मुले असल्याचं सांगितलं. त्याबरोबर तेलंगणात कायदे बदलण्याचा दाखला देत सुद्धा त्यांनी म्हटलं, त्यांच्या लोकसभा मतदारसंघात हैदराबादमधील गरीब वस्त्यांमध्ये राहणाऱ्या मुलांमध्ये लोहाची कमतरता आहे, जीवनसत्वाचा अभाव आहे, मोठ्या प्रमाणात आढळतो. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण यांच्या आकडेवारीनुसार हैदराबादमधील महिला आणि लहान मुलांमध्ये रक्ताचे प्रमाण हे चाळीस ते पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. हा विषय अत्यंत गंभीर असून चिंताजनक आहे. शिवाय बेरोजगारी देखील मोठ्या प्रमाणात आहे. विशेष म्हणजे दोन हजार चार पासून खासदार आणि अगोदर आमदार आणि त्याचसोबत पक्षाची ताकद असलेले ओवैसी मागील तीन दशकात तीन समस्या सुद्धा सोडवू शकलेले नाहीयेत. निवडणूक लढवता यावी म्हणून कायदा बदलण्यात भाग पाडणारे नेते रोजगार आणि कुपोषण दूर करण्यासाठी मात्र हातपाय हलवताना दिसत नाहीयेत. त्यामुळे त्यांची विधाने केवळ आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी असल्याचं दिसून येत आहे.
Amravati महापालिका असेल किंवा देशातील कोणतीही महापालिका असेल, लोकांचा मूळ प्रश्न हा रोजगाराचा, स्वच्छतेचा, मूलभूत सुखसुविधा व्यवस्थित आणि वेळेवरती मिळायला पाहिजेत हा असतो. पण यावर राणा किंवा ओवैसी बोलताना दिसत नाहीयेत. त्यामुळे चार किंवा आठ मुले जन्माला घालण्याचा सल्ला देण्यापेक्षा तेवढ्या मुलांना चांगले भविष्य देण्याची गरज आहे. एकीकडे आपण म्हणायचं की देशाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्या लोकसंख्येमुळे बेरोजगारी, गुन्हेगारी अशा प्रकार उदयास येतात आणि दुसरीकडे लोकांना जास्त मुलं घालण्याचा सल्ला द्यायचा, ही भूमिका देशाचा विकास करणारी आहे का हा खरं तर प्रश्न आहे. आजचे राजकारण आणि त्यातून अशी अपेक्षा करणे ही घोडचूक ठरेल आपल्याला. कार्ल मार्क्स म्हणतो त्याप्रमाणे धर्म ही अफूची गोळी आहे आणि ही गोळी आपल्याला देऊ पाहणारे सत्तेची बाजू आल्यानंतर आपल्या विकासाची कामे करू शकतील का याची उत्तर मात्र कोणीच द्यायला तयार नाहीये. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपले मत कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.